धारदार लेखणी, प्रक्षोभक विचारसरणी. तुमचं आमचं आपलं न्यूज चॅनेल, Vicharmanthan news.
Asangaon विसर्जन दुर्घटना, जिवरक्षक टिम कडुन बेपत्ता तरुणाचा तिसऱ्या दिवशी ही शोध सुरू. दरम्यान सदर घटनेतील तरुण बुडत असतानाचा video viral. Vicharmanthan news पान प्रशांत कडगे. शहापूर तालुक्यातील आसनगाव येथे गणपती विसर्जनाच्या उत्सवाला मोठे गालबोट लागले. भारंगी नदीत तिघा युवकांचा बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली असून यात दोन मृतदेह सापडले आहेत, तर एका तरुणाचा शोध अद्याप सुरू आहे. आसनगावमधील मुंढेवाडी वसाहतीतील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे विसर्जन सोमवारी संध्याकाळी भारंगी नदीवर होत होते. यावेळी मंडळातील एका कार्यकर्त्याने नदीत उडी घेतली, मात्र तो पाण्याच्या भोवऱ्यात अडकला. त्याला वाचवण्यासाठी मंडळातील आणखी पाच जणांनी उड्या मारल्या, परंतु त्यांनाही भोवऱ्याने गाठले. या घटनेत दोन जण कसाबसा बाहेर पडले, मात्र दत्ता लोटे, प्रतीक मुंडे आणि कुलदीप जाकेरे हे तिघे बुडाले. यापैकी प्रतीक मुंडे व दत्ता लोटे यांचे मृतदेह जीवरक्षक पथकाला मिळाले असून कुलदीप जाकेरे याचा शोध अद्याप सुरू आहे. शोध मोहिमेसाठी आज जीवरक्षक दलाचे समीर चौधरी आणि सहकाऱ्यांनी ड्रोन कॅमेऱ्याच्या मदतीनं आसनगाव, वाले, अंदाज, खुटघर परिसरात तपासणी केली. यावेळी प्रांत अधिकारी कांबळे मॅडम यांनी शोध मोहिमेबाबत चर्चा केली. त्यांच्यासोबत मंडळ अधिकारी बनकर, ग्राम महसूल अधिकारी कुमावत आणि इतर अधिकारी उपस्थित होते. दरम्यान हे तरुण नदीपात्रात बुडत असतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने परिसरात खळबळ उडाली आहे.